नवीन कीर्तन पाहण्यासाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, Kirtan Adhunik Yugache.
अहंकाराने माणसाचा नाश कसा होतो हे श्रीकृष्ण भगवंताच्या एका गोष्टीतून सांगतो. एक पौंड्रक नावाचा, म्हणजे देवाची तो स्टाईल मारत होता, त्याला काय म्हणू आपण, बहुरूपी. देवानं तो म्हणायचा की मी असली श्रीकृष्ण वासुदेव आहे आणि तो द्वारकेतला नकली आहे, मी असली आहे तो नकली आहे, त्रिभुवनावर माझं, त्रैलोक्यावर माझं राज आहे. अशा तो त्याच्याकडं नकली सुदर्शन होतं, नकली बासुरी होती, बासरीच्या नकली धुंद वाजवायचा, सगळं काही नकली. आणि ज्यावेळेस तो म्हणायचा की द्वारकेतला श्रीकृष्ण नकली असून मी त्याच्यावर स्वारी करून त्याच्यावर हमला करून त्याला खतम करणार आहे, कारण त्रैलोक्याचा धनी मी आहे. आता ज्या वेळेस श्रीकृष्ण भगवंताचा नकली लोक कशी राहतात हे मी सांगतो. अहंकारी माणूस कसा असतो, ज्यावेळेस देवाचा आणि त्याचा आमना सामना होतो त्यावेळेस देव म्हणतात तुझं सुदर्शन चक्र कुठे आहे? त्याच्याकडे सुदर्शन चक्र पहिलं नव्हतं, पण ज्यावेळेस देव विचारतात की तुझं सुदर्शन चक्र कुठे आहे, तर तो काय म्हणतो, ते काय, तूच तर चोरलं माझं सुदर्शन चक्र. देव म्हणतात अच्छा ये बात है, तो संभाल ले अपना सुदर्शन चक्र, सुदर्शन जाओ पौंड्रक के पास. आणि ज्यावेळेस ते चक्र, सुदर्शन चक्र पौंड्रकडे निघतं, त्याचं बोट तर कटतच, पण त्याची मानही तुटून पडते. म्हणून आपल्यात सामर्थ्य आहे तेवढाच केलं पाहिजे, कोणाचीही कॉपी न करता. आता इंदोरीकर असो, इंदोरीकर महाराज असो किंवा सत्यपाल महाराज असो, हे जर मला आणि तुला आणि यांना आणि त्यांना नाही, मुंबईत गेल्यानंतर आपली जी भाजी भाकर आहे, आपण तुम्ही जर गाणं करून नेलं, तुम्ही काही एखादी पिक्चर नेला, स्टोरी नेलं, आपल्या भाषेत त्यांना सांगा, म्हणजे त्यावेळेस त्यांना कळेल. कारण आपण जर त्यांच्या स्टाईलमध्ये आम्ही नुकतेच आलो, आम्ही फ्लाईटने आलो, आमचं आगमन नुकतंच झालं, तर मग तुमचं अर्ध टॅलेंट त्यांची स्टाईल मारण्यात चाललं ना, तुमचं अर्ध टॅलेंट त्यांची स्टाईल मारण्यात चाललं. त्यामुळं आपली भाजी भाकर पालवातली सोडायची आणि त्या लोकांना अर्धी द्यायची आणि आपण पण खायची, ते आवडीनं खातात.